जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा आजचा चौथा दिवस आहे. पाटलांच्या आरोग्याची तपासणी करण्यासाठी आता डॉक्टरांचं पथक इथे आलेलं आहे.
घेत आहेत, आपण थोडं थांब.
माधव सावरगाव इथे उपस्थित आहेत आणि माधव आपल्याला अधिक माहिती देत आहेत. माधव,
जरांगे पाटलाच्या उपोषणाचा आज चौथा दिवस आहे आणि चौथ्या दिवशी या आझाद मैदानाच्या परिसरामध्ये प्रचंड गर्दी होते, उत्साह प्रचंड आहे आणि मनातला संताप इथं मराठा आंदोलक व्यक्त करत आहेत. आता मी तिथेच आहे जिथं उपोषण सुरू आहे. माझ्या मागं काही वेळापूर्वी डॉक्टर इथं येऊन चेक करून गेलेले आहेत. ब्लड टेस्ट त्या म्हणजेच शुगर आणि बीपी या दोन्ही गोष्टी चेक केलेल्या आहेत आणि डॉक्टरांचं स्पष्टीकरण अजून अद्यापर्यंत आलेलं नाही, पण त्या डॉक्टरांचं म्हणणं आहे की तब्येत आता हळूहळू ढासळत चाललेली आहे. कारण काल मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं होतं की आजपासून मी पाणी घेणार नाही आणि त्या भूमिकेवर ते ठाम आहेत. तर दुसरीकडे आझाद मैदानावरची ही गर्दी आणि तो उत्साह दिसतो आहे. प्रत्येक मराठा हा हातात उपरणं घेऊन तो गोल फिरवताना दिसतोय आणि जोरदार घोषणा सुरू आहे. काही ठिकाणी आता मराठे सगळीकडे विखुरलेले आहेत, ते एकत्र इथं आझाद मैदानावर येत आहेत आणि त्यामुळं या परिसरातली सिक्युरिटी सुद्धा आता वाढवलेली आहे. सोबतच आझाद मैदानावर येण्यासाठीचे जे सगळीकडचे चार पाच रस्ते उघडे केलेले होते त्यापैकी एक मोठा डाव्या बाजूचा, व्यासपीठाच्या डाव्या बाजूचा मोठा गेट बंद करण्यात आला आणि एकाच गेटनं सगळ्यांना आत सोडलं जात आहे. गर्दी हळूहळू होते, त्याचबरोबर तो सी एस टी असेल, बी एम सी असेल, त्या परिसरापासून ते आझाद मैदानाच्या या परिसरामध्ये रस्त्यावर सगळीकडे ब्लॉक झालेले आहेत. म्हणजे इतकी संख्या इथं दिसते आहे आणि ही संख्या आज वाढत जाण्याची शक्यता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस मनोज जरांगे यांची तब्येत ढासळते त्यावेळेस त्यांचा प्रतिसाद अधिक वाढतोय. मागच्या काही आंदोलनाचा इतिहास पाहता तर लोकांचा प्रतिसाद वाढतोय, लोक इथे येत आहेत आणि दुसरीकडे आज शासन दरबारी, शासन पातळीवर काहीतरी हालचाली होतील अशी एक सध्या चर्चा सुरू आहे.
नक्कीच नक्कीच माधव, धन्यवाद. आपण पाहू शकतोय की आता मनोज जरांगेंची प्रकृती ढासळायला सुरुवात झाली आहे. त्यांना पाणी प्यायचा सल्लाही दिला जातोय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.